मित्रांनो, कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन परतीच्या प्रवासाला निघालो होतो. उन्हाळ्याचे दिवस होते. अंगाची लाहीलाही होत होती. कुणाला ठाऊक होतं की त्या एस टीच्या साध्या प्रवासात माझ्या आयुष्याचं वळणच बदलणार होतं. कोल्हापूरच्या मध्यवर्ती बस स्थानकावर ती लालपरी लागली होती. उन्हाचा चटका इतका की अंगाची लाहीलाही होत होती. मी कसाबसा गर्दीतून मार्ग काढत बसमध्ये चढलो. खिडकीपाशी जागा धरली आणि तेवढ्यात कानावर कंडक्टरचा करडा आवाज पडला. एस टी बसची ती नेहमीची गर्दी आणि खिडकीतून येणारा उन्हाचा चटका. मी बसमध्ये चढलो आणि कानावर कंडक्टरचा जोरात ओरडण्याचा आवाज आला, ए पोरी, तिकीट काढायचं नसेल तर उतर खाली, रोजचं झालंय तुमचं हे. कंडक्टर खेकसून बोलत होता. ती मुलगी अंगावर साधी नऊवारी साडी, कपाळावर एक छोटासा मळकट आणि चेहऱ्यावर जगाचं सगळं दुःख होतं. ती गयावया करत होती, भाऊजी, आजच्या दिवस घेऊ द्या की, उसाच्या फडावर कामाला गेल्यावर पैसे मिळाले की नक्की फेडते तुमचं देणं. पण कंडक्टर ऐकायला तयारच नव्हता. बसमधली काही ठग्या मुलं तिची चेष्टा करत होती, तर काही म्हातारी माणसं आजकालच्या पोरांना फुकट फिरायची सवय लागलीये असं टोमणं मारत होती. मला कळेच ना की नक्की काय झालंय. मी गर्दीतून वाट काढत थोडा पुढे गेलो आणि त्या मुलीकडे पाहिलं. तिची नजर खाली होती. डोळ्यात भीती आणि अपमान स्पष्ट दिसत होता. इतक्या पुरुषांच्या गर्दीत ती बिचारी स्वतःला सावरत उभी होती. तेवढ्यात माझं लक्ष तिच्या पायांकडे गेलं आणि काळजात लख्ख झालं. त्या पोरीचा एक पाय निकामी होता. ती जयपूर फूट म्हणजेच कृत्रिम पाय लावून कुबडीच्या आधाराने कशीबशी उभी होती. बसच्या प्रत्येक झटक्याला तिचा तोल जात होता, पण कोणीही तिला जागा द्यायला किंवा तिची मदत करायला पुढे येत नव्हतं. माझ्याने राहवलं नाही. मी पुढे झालो आणि म्हणालो, अरे काय चाललंय हे? कंडक्टर भाऊ, जरा दमाने घ्या की, काय झालंय नक्की? कंडक्टर मला ओळखत होता, कारण रोजचाच प्रवास होता आमचा. तो वैतागून म्हणाला, बघा ना साहेब, तिकीट काढायला पैसे नाहीयेत म्हणते आणि बसमध्ये तर बसताच आहे आणि बसमध्ये तर बसायचंय. सरकारी गाडी काय बापाची आहे का? माझ्या खिशात हात घातला तर फक्त तीनशे रुपये होते. त्याच पैशात मला दिवसभराचा नाश्ता, जेवण आणि परतीचं तिकीट करायचं होतं. घरातून येताना घाईघाई दोन घास पोटात गेले नव्हते. भूकही लागली होती. पण त्या पोरीची ती अवस्था बघून माझं मन साक्ष देईना. द्या तिला तिकीट, मी देतो तिचे पैसे.
मी शांतपणे म्हणालो. हे ऐकताच बसमधल्या काही लोकांनी कुजबूज सुरू केली. एक जण तर हसून म्हणाला, स्वतःच्या खिशात दमडी नाही आणि चाललेत मोठे दानशूर बनायला. दुसरा कोणीतरी टोमणा मारला, पोरीला बघून लय दया आली वाटतं साहेबांना, संध्याकाळी स्वतः उपाशी मरतील तेव्हा कळेल. मी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. आयुष्यात कुणाची तरी जिरवण्यापेक्षा कुणाला तरी सावरणं जास्त महत्त्वाचं असतं, हे मला माझ्या आईने शिकवलं होतं. कंडक्टरने माझं आणि तिचं तिकीट फाडलं. ती मुलगी हळूच एका सीटवर जाऊन बसली. तिने माझ्याकडे पाहिलं. तिचे डोळे भरून आले होते. ओठातून फक्त एक शब्द उमटला, धन्यवाद दादा. बस पुढे निघाली. लोकांचे टोमणे अजूनही चालूच होते, पण माझ्या मनात एक वेगळंच समाधान होतं. खिशातले पैसे कमी झाले होते, पोटात भूकही होती, पण कुण्या एका गरजूच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं जे सुख मिळालं होतं ना, ते पंचपक्वानाच्या जेवणापेक्षाही मोठं होतं. थोड्या वेळाने बस माझ्या स्टॉपवर थांबली. आश्चर्य म्हणजे ती मुलगीही तिथेच उतरली. खाली उतरताना तिने पुन्हा एकदा माझे आभार मानले आणि आपल्या जुन्या पर्सातून कागदाचा एक छोटासा तुकडा काढून माझ्या हातावर ठेवला. मी गोंधळून विचारलं, हे काय आहे? ती कातर आवाजात म्हणाली की, दादा, माझ्याकडे तुम्हाला देण्यासारखं दुसरं काहीच नाही, पण कधी आयुष्यात खूप हतबल झाला आणि कोणताही रस्ता दिसेनासा झाला तेव्हाच ही चिठ्ठी उघडून बघा. मी नुसतं हसलो आणि ती चिठ्ठी खिशात टाकून कामाच्या दिशेने चालू लागलो. पोटात भुकेचा डोंब उसळला होता, पण मनाला एक सुखाची झुळूक लागली होती की आज कुणाच्या तरी कामी आलो. मी ज्या आडतीवर म्हणजेच मार्केट यार्डमध्ये पोती उचलण्याचं काम करत होतो, तिथे दिवसभर घाम गाळला. तिथे जड पोती उचलून टेम्पोत भरायची होती. काम कष्टाचं होतं. थोड्याच वेळात अंगाचा थरकाप उडाला. हातपाय भरून आले. पोटात भुकेचा डोंब होता, पण एका गरजूला मदत केल्याचं सुख काही वेगळंच होतं. तेवढ्यात एक मोठी गाडी तिथे येऊन थांबली. काही लोक खाली उतरले आणि सर्वांना बिर्याणीची पाकिटं वाटू लागले. मलाही एक पाकिट मिळालं. हात धुवून मी जेवायला बसलो आणि मनात म्हटलं की देवा, तुझी लीला अगाध आहे. जर आपण प्रामाणिकपणे कुणाची तरी मदत केली तर परमेश्वर आपल्याला कधीच उपाशी झोपू देत नाही, याची प्रचिती मला आली होती. संध्याकाळी रोजंदारी मिळाली तसा मी पीठ आणि भाजी घेऊन घराकडे निघालो. घरात आई आजारी होती आणि धाकटी बहीण स्वरा अंधुक दिव्याच्या उजेडात शिवणकाम करत होती. मी मनातल्या मनात निश्चय केला की एक दिवस या दोघांना जगातलं सगळं सुख देईन. परिस्थिती कितीही बिकट असली तरी मी हार मानणार नाही. त्या रात्री मला डोळा लागला नाही. आई आणि बहीण जेवून झोपल्या होत्या.
पण मी मात्र कूस पालटत होतो. डोळ्यांसमोर तो बसमधला प्रसंग वारंवार येत होता. ती मुलगी, तिचा असहाय्य चेहरा आणि लोकांची ती निगरगट्ट वागणूक. खिशातल्या त्या चिठ्ठीची आठवण झाली, पण मी ती काढून पाहिली नाही. वाटलं की ती स्वतः एक गरीब मजूर, ती माझी काय मदत करणार? दुसऱ्या दिवशी पुन्हा कामाच्या शोधात घराबाहेर पडलो. एका दारातून दुसऱ्या दारावर गेलो, पण सगळीकडे नकारच मिळत होता. कोणी म्हणायचं की गरज नाही, तर कोणी म्हणायचं की उद्या ये. दिवस सरत गेले आणि परिस्थिती हाताबाहेर जाऊ लागली. कधी काम मिळायचं तर कधी रिकाम्या हाताने घरी परतावं लागायचं. आईची तब्येतही आता साथ देईनाशी झाली होती. बहीण शिवणकामातून जे थोडेफार पैसे आणायची त्यावर घर चालायचं. कधीकधी तर दिवसातून एकदाच चूल पेटायची. मी माझी भूक मारून नेली, पण आई आणि बहिणीला उपाशी बघणं जीवावर यायचं. सतत जड ओझी उचलल्यामुळे माझ्या कमरेत आणि पोटात कळ यायला लागली होती. शरीर खिळखिळं झालं होतं, पण पोटाची खळगी भरण्यासाठी काम करणं भाग होतं. एक दिवस दुकानात पोतं उचलताना अचानक पोटात इतकी जोरात कळ आली की जणू आतलं काहीतरी तुटलं होतं. मी तिथेच कळवळत खाली बसलो. मालक धावत आला, पण सांत्वन करायला नाही तर ओरडायला. काम होत नसे तर इथे कशाला मरायला येता? तो डाफरला. दुसऱ्या दिवशी तोच त्रास वाढला. सहन करण्याची ताकद आता संपली होती. अखेर मालकाने मला कामावरून काढून टाकलं. त्या दिवशी रिकाम्या हाताने घरी परतलो. माझ्या चेहऱ्यावरूनच आईने ओळखलं की काहीतरी अघटित घडलंय. बहीण शांत बसली होती. घरातल्या त्या भयान शांततेचं वजन त्या पोत्यांच्या वजनापेक्षाही जास्त होतं. पुढचे कित्येक आठवडे मी वनवन भटकलो. पदवी हातात असूनही नशिबात मात्र फक्त मजुरीच लिहिली होती. मी स्वतःलाच प्रश्न विचारू लागलो, काय उपयोग अशा शिक्षणाचा, जे दोन वेळच्या अन्नाची भ्रांतही मिटवू शकत नाही? वेदना आता फक्त शरीरात नव्हती, तर मनाचा धीरही खचू लागला होता. त्यातच भर म्हणून आईला तापाने फणफणून ग्रासलं. औषधं आणायला खिशात दमडी नव्हती. बहीण रडत होती आणि मी स्वतःला जगातला सर्वात हतबल माणूस समजत होतो. पहिल्यांदाच माझ्या डोळ्यातून गळागळा पाणी आलं. मी आभाळाकडे बघून विचारलं की देवा, माझी परीक्षा तरी किती बघणार?
तिसऱ्या दिवशी जेव्हा परिस्थिती हाताबाहेर गेली, तेव्हा मी निराशेने जुन्या फाईल्स तपासू लागलो. त्यातच माझी शिक्षणाची प्रमाणपत्र होती. फाईल चाळताना अचानक एक पिवळा पडलेला कागदाचा तुकडा खाली पडला. तो उचलला आणि काळजाचा ठोका चुकला. ही तर तीच चिठ्ठी होती, त्या बसमधल्या मुलीने दिलेली. कितीतरी वर्ष मी तिला विसरून गेलो होतो. तिचे शब्द आठवले, जेव्हा खूप हतबल व्हाल तेव्हाच ही उघडून बघा. मी कसलाही विचार न करता ती चिठ्ठी उघडली. त्यावर एक नाव होतं, ईश्वरी, आणि शहरातला एक मोठा पत्ता. तिथे गेल्यावर काय मिळेल याची मला कल्पना नव्हती, पण आता गमावण्यासारखं माझ्याकडे उरलं तरी काय होतं? मी ते फाटके बूट चढवले आणि वेदना सोसत त्या पत्त्याच्या शोधात निघालो. मी कोल्हापुरातच वाढलो होतो, पण शहराच्या या टोकाला मी कधीच आलो नव्हतो. मार्केट यार्डची ती गर्दी आणि धूळ सोडून मी आता उंच टेकडीवरच्या त्या बंगल्याच्या भागावर पोहोचलो होतो. तिथे रुंद रस्ते, दोन्ही बाजूला आलिशान बंगले आणि कमालीची शांतता होती. माझ्यासाठी हे कोल्हापूरचं एक असं रूप होतं जे मी फक्त दुरूनच पाहिलं होतं, पण आज तिथे प्रत्यक्षात उभा होतो. मी कोल्हापूरच्या जुन्या पेठेत राहणारा, पण हा पत्ता शोधताना मला लोकांची मदत घ्यावी लागली, कारण श्रीमंताची ही वस्ती माझ्या जगापासून खूप दूर होती. माझे मळलेले कपडे आणि कोल्हापुरी चपलांचा तो आवाज त्या शांत आणि आलिशान परिसरात मलाच परका वाटू लागला होता. शेवटी मी एका महाकाय गेटसमोर पोहोचलो. तिथे तीच पाटी होती जी त्या चिठ्ठीवर लिहिलेली होती. मी धडधडत्या छातीने घंटी दाबली. थोड्या वेळाने गेट उघडलं आणि एका सुरक्षा रक्षकाने मला खाली वर पाहिलं. मी थरथरत्या हाताने ती चिठ्ठी दाखवली. त्याने चिठ्ठी पाहिली आणि काही न बोलता मला आत येण्याची खूण केली. आतलं दृश्य पाहून माझे डोळे विस्फारले. समोर एक नयनरम्य बगीचा होता. हवेत फुलांचा सुगंध दरवळत होता. मी एका मोठ्या हॉलमध्ये बसलेलो होतो. तिथले ते सोफे, झुंबर बघून मला स्वप्न पडल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात जिन्यावरून व्हीलचेअरचा आवाज आला. मी वर पाहिलं तर एक मुलगी व्हीलचेअरवर बसून खाली येत होती. जशी जशी ती जवळ आली, माझ्या हृदयाचे ठोके वाढले. ती मुलगी समोर आल्यावर मी सुन्न झालो. तिचा चेहरा बघताच मी सुन्न झालो. ती बसमधली मुलगी होती, ईश्वरी. हा तोच चेहरा होता, तेच डोळे होते, पण आता त्यात लाचारी नव्हती, तर एक वेगळाच आत्मविश्वास होता. तिने मला बघून एक गोड स्मित हास्य केलं आणि म्हणाली, मला ठाऊक होतं तुम्ही एक दिवस नक्की याल. मी जागच्या जागी उभा राहिलो, पण शब्द फुटत नव्हते. तीच पुन्हा म्हणाली, ओळखलत ना मला?
मी तीच मुलगी आहे जी त्या दिवशी बसमध्ये भेटलेली होती. माझं नाव ईश्वरी. मी फक्त मान डोलावली आणि दबक्या आवाजात विचारलं, पण तुम्ही इथे आणि हे सगळं काही? तिने हसून सांगितलं, दादा, त्या दिवशी माझे वडील म्हणजेच आबांनी माझी परीक्षा घेतली होती. श्रीमंतीपेक्षा माणसाचं मन किती मोठं असतं हे त्यांना मला दाखवून द्यायचं होतं. त्या दिवशी तुम्ही जे काही पाहिलं ती माझ्या वडिलांनी घेतलेली एक परीक्षाच होती. माझे वडील खूप मोठे उद्योगपती आहेत. ते नेहमी म्हणायचे की श्रीमंतीपेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं. माझ्या दिव्यांगत्वाच्या पलीकडे जाऊन मी जगाला जवळून बघावं, लोकांचा स्वभाव ओळखावा म्हणून त्यांनी मला साध्या कपड्यात बिना पैशांची बसने पाठवलं होतं. त्या दिवशी बसमध्ये शेकडो लोक होती, पण फक्त तुम्हीच एक होतात ज्याने स्वतःची भूक विसरून एका अनोळखी मुलीची मदत केली होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं. ईश्वरी पुढे म्हणाली की माझे वडील आता या जगात नाहीयेत, पण त्यांनी मला शिकवलं की चांगल्या आणि मोठ्या मनाच्या माणसाला ओळखणं खूप गरजेचं आहे. मला माझ्या व्यवसायासाठी एक प्रामाणिक आणि संवेदनशील माणसाची गरज होती. तुमच्या पदवीपेक्षा मला तुमचं चारित्र्य जास्त आवडलं. ईश्वरीने एक कार्ड माझ्याकडे सरकवलं आणि म्हणाली की हे माझ्या कंपनीचं कार्ड आहे. माझी इच्छा आहे की तुम्ही आमच्याकडे मॅनेजर म्हणून काम पाहावं. माझ्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. इतक्या दिवसांच्या वेदना, तो अपमान आणि ती भूक, जणू एका क्षणात सगळं हलकं झालं होतं. मी थरथरत्या आवाजात म्हणालो, पण पण मी या लायकीचा नाहीये. मी तर फक्त एक साधा मजूर. तिने शांतपणे माझ्याकडे पाहिलं आणि म्हणाली की दादा, तुम्हीच या कामासाठी योग्य व्यक्ती आहात. कारण ज्याने स्वतः उपाशी राहून दुसऱ्याची भूक भागवली आहे तो माणूस कधीच चुकीचा वागूच शकत नाही. तिने लगेचच आपल्या स्टाफला बोलावलं आणि माझ्या आईच्या उपचारांची आणि घराच्या रेशनची सोय करायला सांगितली. मला असं वाटलं की जणू प्रत्यक्ष परमेश्वरच माझ्या पाठीवर मायेचा हात फिरवत आहे. ईश्वरीचे ते शब्द ऐकून मी सुन्न झालो होतो. कित्येक वर्षांचा तो थकवा, ती भीती आणि तो संघर्ष, सगळं काही डोळ्यांवाटे वाहून गेलं. मी विचार करत होतो की त्या दिवशी बसमध्ये जर मी सुद्धा इतर लोकांसारखी मान फिरवून घेतली असती तर आज माझी काय अवस्था झाली असती. ईश्वरीने मला पाणी दिलं आणि म्हणाली की घाबरू नका, आता सगळं काही ठीक होईल.
तिच्या आवाजात एक असा विश्वास होता, जो स्वतःपेक्षा तिला तिच्या देवावर जास्त होता. मी तिला माझ्या आईबद्दल आणि बहिणीबद्दल सगळं काही सांगितलं. घरची परिस्थिती ऐकून तिचेही डोळे ओलावले. तिने तात्काळ डॉक्टरांना फोन केला आणि औषधांची व्यवस्था करून घेतली. जाताना ती फक्त एवढंच म्हणाली की, आजपासून तुम्ही आमच्या कुटुंबाचा एक भाग आहात. हे शब्द माझ्यासाठी कोणत्याही संपत्तीपेक्षा मोठे होते. त्याच दिवशी मला गाडीतून घरी सोडण्यात आलं. जेव्हा मी आपल्या वस्तीत त्या आलिशान गाडीतून उतरलो, तेव्हा शेजारी पाजारी आ वासून बघत राहिले. हे तेच लोक होती जी माझी गरिबी बघून तोंड फिरवायचे. आज तेच मानाने बघत होते. मी धावत घरात गेलो. आई अंथरुणावर पडून होती आणि बहीण तिची सेवा करत होती. सोबत आलेले डॉक्टर आणि औषधं पाहून आईला रडूच कोसळलं. तिने माझ्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाली की, बेटा, देवाने तुला रिकाम्या हाताने परतवलं नाही. त्या रात्री कित्येक वर्षांनंतर आमच्या घरात शांततेची झोप लागली. दुसऱ्या दिवशी मी ईश्वरीच्या कंपनीत पोहोचलो. तिथलं वातावरण अगदी वेगळंच होतं. प्रत्येकजण आदराने बोलत होता. कोणीही माझ्या कपड्यांकडे किंवा माझ्या गरिबीकडे पाहिलं नाही. ईश्वरीने स्वतः मला ऑफिस फिरवून दाखवलं आणि म्हणाली की, इथे काम फक्त फायद्यासाठी नाही, तर माणुसकीसाठी सुद्धा केलं जातं. मी पूर्ण निष्ठेने कामाला लागलो. सुरुवातीला अंगातलं दुखणं होतं, पण उपचार सुरू झाल्यामुळे हळूहळू तेही कमी झालं. प्रत्येक दिवशी ऑफिसला जाताना मी देवाचे आभार मानायचो. त्या एका छोट्याशा मदतीने माझं आयुष्यच पालटून टाकलं होतं. काही महिन्यातच चित्र बदललं. आई आता पूर्णपणे बरी झाली होती. बहिणीच्या चेहऱ्यावर हसू परतलं होतं. आमच्या त्या कच्च्या घराच्या जागी आता पक्कं घर उभं राहत होतं. वस्तीतले लोक आता माझ्यासोबत सन्मानाने बोलायचे, पण माझ्या मनात कोणाबद्दलही तक्रार नव्हती, कारण गरिबीने मला संयम शिकवला होता. एके दिवशी ईश्वरीने मला केबिनमध्ये बोलावलं आणि म्हणाली की, दादा, तुम्ही सिद्ध केलं की माझ्या वडिलांचा निर्णय अगदी योग्य होता. तुमच्यासारख्या लोकांमुळेच आज समाज जिवंत आहे. मी नम्रपणे मान झुकवली आणि म्हणालो की ही सगळी त्या देवाची कृपा आहे. मी तर फक्त एक माध्यम आहे. ऑफिसमधून बाहेर पडताना मी आभाळाकडे बघितलं आणि कृतज्ञतेने हात जोडले. मला असं वाटलं की जणू माझा पुनर्जन्म झाला आहे. काळ वेगाने पुढे सरकत होता. ईश्वरीने मला कधीही नोकर म्हणून वागवलं नाही, तर प्रत्येक निर्णयात ती माझं मत घ्यायची. आज माझ्या घरात सुख, समाधान आणि शांती होती.
एके दिवशी मी अगदी त्याच बसस्टॉपवर उभा होतो, जिथे कित्येक वर्षांपूर्वी ती घटना घडलेली होती. तीच बस, तोच कंडक्टर आणि आजूबाजूला काही ओळखीचे चेहरेही दिसले. कंडक्टरने मला ओळखलं आणि हसून म्हणाला, "काय साहेब, आज तर तुम्ही लय मोठे माणूस झालात." मी फक्त स्मित हास्य केलं आणि म्हणालो की, माणूस तोच आहे भाऊ, फक्त परिस्थिती बदलली आहे. त्या क्षणी मला बसमध्ये बसलेले ते लोक आठवले, जे त्या दिवशी माझ्यावर हसलेले होते, ज्यांनी टोमणे मारलेले होते. पण आज माझ्या मनात त्यांच्याबद्दल कोणताही राग किंवा कटुता नव्हती. तर उलट मला वाटलं, जर त्या दिवशी ते लोक हसले नसते तर कदाचित माझी माणुसकी आणि माझा संयम इतका तावून सुलाखून निघाला नसता. आज जेव्हा मी मागे वळून बघतो, तेव्हा एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की आयुष्य आपल्याला प्रत्येक वळणावर पारखून घेत असतं. आपण केलेली एखादी छोटीशी मदत कधी कधी आपल्या आयुष्याचे बंद दरवाजे उघडू शकते. त्या दिवशी मी फक्त त्या मुलीचं तिकीट काढलं नव्हतं, तर नकळतपणे मी माझ्या उज्ज्वल भविष्याचं तिकीट आरक्षित केलं होतं. जर एखादा माणूस खऱ्या अंतःकरणाने एखाद्या गरजूला मदत करतो, तर तो देव त्याला अशा मार्गाने साथ देतो ज्याची त्याने कधी स्वप्नातही कल्पना केलेली नसते. म्हणूनच आयुष्यात कधीही कोणाला छोटं लेखू नका आणि कोणाची मदत करण्याची संधी मिळाली तर कधीही मागे हटू नका. कारण काय माहीत, तुमचं ते एक छोटंसं पाऊल तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. तर मित्रांनो, ही होती माणुसकीची एक आगळी वेगळी गोष्ट. लक्षात ठेवा की तुमचं एक छोटंसं पाऊल तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतं. जर ही कथा तुमच्या मनाला भिडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या गोष्टीसह. तोपर्यंत माणुसकी जपा. धन्यवाद. Thank you.